नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar आज एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे माझे यूट्यूब चॅनल itz.manasvi19मध्ये. आणि जर तुम्ही माझे बाकीचे व्हिडिओज पाहिले नसतील तर नक्कीच माझ्या प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ऑमलेट खाऊन झालेलं आहे. रोज सकाळी पूजा झाली की मी एक अंड्याचं ऑमलेट खाते, फक्त एकच अंड्याचं. आता तयार होतं थोडंसं. त्याआधी एक काम आठवले, थोडं काम करून घेते म्हणजे टेन्शन नाही राहणार. आवरून झालेलं आहे आणि मी कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. चला आपण आता जाऊयात बाहेर. मी आलेले आहे आता आर्यन्स मीडिया हाऊस अनकट न्यूजच्या ऑफिसमध्ये. हो, त्यामुळे मी बेगिंग करायला लागले. माझी एक फ्रेंड होती, तिच्यासोबत पहिल्या दिवशी जेव्हा मी गेले आणि तिथे ती दुकानात पुढे उभारली होती आणि मी चार पावले मागे उभारले होते, कारण आयुष्यात मी हे काम कधी केलंच नव्हतं. खूप छान इंटरव्ह्यू झालेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत. इतकं ऊन आहे, बापरे, सगळे असे झळा लागतात. मुबिनाने भाकरी, भाजी आणि सलाड दिलाय, तेच खाते कारण बाहेरचं खायचं मी बंद केलंय आणि दुपारी एकच भाकरी खाते. मी आले बाणेरमध्ये, माझी आहे फ्रेंड, ही कोलकातावरून आलेली आहे. हॅलो बोलो.
Hello, how are you? हम आए हैं बानेर से, जा रहे हैं इस मैंगो को लेके, इसको डैप करना है वहाँ पे। हेलो गाइस, हम आए DTDC में, यहाँ से ट्रांसफर करवा रहे हैं कोलकाता के लिए मैंगो। ये 18 kg हो रहा है पूरा टोटल। सो अब देखते हैं आगे क्या होता है।
6:45 वाजलेले आहेत, जस्ट घरी आले. रिक्षामध्ये झोपले होते, एवढी छान झोप लागली होती. आता जरा फ्रेश होते. कपडे चेंज केलेत आणि आता ब्लॅक कॉफी पितीये.
4 बॉक्स होते जोयाकडे, तर 3 बॉक्स कलकत्ताला DTDCने पाठवले आणि एक मला दिला होता. तर मी तर एवढे आंबे खात नाही, मग एक डझन ठेवेल त्यातले आणि बाकीचे मी आता हडपसरला माझ्या गुरूंना पाठवून देईल. ओरिजिनल हापूस आहे. बॉक्समधून आंबे काढलेले आहेत थोडे आणि थोडे तसेच ठेवून परत पॅक केले आहे. पोर्टर पण बुक झालेला आहे. पण आजकाल सगळ्या गोष्टी ऑनलाईन झाल्यामुळे किती आपल्याला बरं आहे ना, सगळ्या गोष्टी एकदम फास्ट होतात. सगळीकडे फिजिकली जाण्याची गरज नाही आहे. आता मला जरी द्यायचं असतं तर मला कोणाला तरी पाठवावं लागलं असतं किंवा ऑटो बुक करून जाऊन द्यावं लागलं असतं. पण आता पोर्टरने मी डायरेक्टली पोर्टर बुक केला तर लगेच ते येणार, पिक करणार आणि तिकडे नेऊन देणार. किती छान आहे. प्रितेश म्हणजे प्रीती आलेली आहे, बॅग भरलेली आहे आणि इथे मी चिकन सूप घेत आहे. आणि ती आमची कुक्कू बघा. 182.
बस.
<laughs>
बाय बाबा. हा.
लगेच सगळं टाकलं, सिक्युरिटी चेक इन झाली. आता आम्ही दोघं बसलेलो आहोत. आता बोर्डिंग चालू होईल आणि आम्ही बसलेलो आहोत गेट ओपन होण्यासाठी.
नाही.
आम्ही आत्ता पोचलेलो आहोत बँगलोर एअरपोर्टवरती. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड मॉर्निंग. ब्रेकफास्ट चालू आहे आमचा. सकाळी आम्ही आलो 5-5:30 वाजता हॉटेलवरती आणि एक तास झोपून फ्रेश झालो, परत रेडी झालो, ब्रेकफास्ट पण झालेला आहे. तर आम्ही कसे दिसत आहोत कमेंट करून नक्की सांगा. आता आम्ही पोहोचलेलो आहोत Samrat residency, MG road, Bangalore येथे.
इव्हेंटमध्ये आलेले आहे आणि सकाळी थोडी गडबडीत असल्यामुळे मी काही बोलले नाही, कारण सकाळीच मी पोस्ट बघितल्या होत्या, मी शेअर पण केले होते इंस्टाग्रामवरती आणि न्यूज पण बघितले होते. काश्मीरमध्ये जो किस्सा घडलेला आहे, जे टुरिस्ट लोक गेले होते त्यांना त्यांची जात धर्म विचारून टेररिस्ट लोकांनी त्यांची हत्या केली. हे खूप खूप म्हणजे खूप क्रूर कृत्य झालेलं आहे आणि त्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. आपण काश्मीरला स्वर्ग मानतो आणि आपण तिकडे जातो फिरायला, आपल्या परिवारासोबत असू दे, आपल्या मित्रांसोबत असू दे, आपल्या प्रियजनांसोबत असू दे. आणि अशा ठिकाणी जर असं दहशतीचं वातावरण असेल आणि असे हत्यारे रस्त्यावरती फिरत आहेत आणि कोणालाही मारत आहेत, मग हे कितपत योग्य आहे? एकीकडे आपला देश आपण म्हणतो प्रगत होत आहे, आपण डेव्हलपमेंटकडे चाललेलो आहोत आणि दुसरीकडे आपल्या काश्मीरमध्ये असे जे कृत्य होत आहेत ते खूप चुकीचे होत आहेत आणि ह्यावरती सरकारने लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे आणि जे टेररिस्ट लोकं आहेत त्यांना कडक शिक्षा सुनावली पाहिजे. मला तर असं वाटतं त्यांना फाशीच दिली पाहिजे आणि खरंच लवकर सरकारने त्याच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे. खूप चुकीचं कृत्य घडलेलं आहे.
Marginalized communities through building and supporting systems. Then we'll be moving on to the panel discussion and audience Q&A. We'll open up the space and where we'll be talking about how we dive deeper into real challenges and opportunities through building inclusive support systems. Feel free to get involved through the Q&A. We'd love to hear from you, like what your questions would be. Lastly, it will be closing remarks. We'll wrap up with a look at the upcoming events and initiatives from Community Business. And finally, we'll have a light lunch. Please do
By background, but over the last 7 years, I've spent my time helping young trans people get skilled and get access to shelter and employment over time. And that's become my life mission now, to make sure my community accelerates in the kind of inclusion that they want to see. So we found Misfit, and just to share a little bit about the trans community in India, we live in a very dual world, right? Like India has a history of trans, awareness, trans visibility in our past. We have been worshipped like gods in some of our culture, but we are also seen on the streets begging. We are called for blessing the children of any family that has given birth or on marriages, but our children ourselves, when they come out as trans, they are thrown out of the house immediately.
Am I audible? Yeah. Good morning, everyone. Hello. Yeah. So basically, सभी को मेरा सतरंगी प्रणाम, सलाम और आदाब. Myself, Pritesh Sanjeevani Chandramani Kamble. You can call me Preeti as well. I am the non-binary person. For about my educational background, I am done with the BA Economics. Then I did my master in social work. I am also expertise in sex education and counseling. I am the advocacy leader, and in Pune city, I am the non-binary activist for the LGBTIQA members. So, past 6 years, I am working in a CYDA as a inclusion unit head. About from the CYDA, CYDA is a youth-centric organization. Is that okay? Yeah. So CYDA is a youth-centric organization, Center for Youth Development and Activities. Next. Shikhandi Cafe. So she is an individual trans woman. She is the running this cafe. So I invite Manasvi to please.
Especially when trying to access training and support.
Thank you, ma'am. So, in is accessibility is disability or Dalit background is वो अभी मैं इधर आ सकता है तो accessibility अच्छा है तो मैं इधर आ सकता है. Same companies also हमको कितना access दे रहे हैं. For example, deaf and deaf community, blinds और wheelchair persons, type of disabilities, the 21 disabilities. But minimum the 6 to 7 disability, how to giving to access. So minimum access is needed to in our communities and facing for major in access issues. For example, is basic is not a accessing toilets and not a accessing local ramp or lift sometimes is not working. So ये हम हमारा community के companies के trouble हो सकता है, तो ये ज़्यादा फेसिंग कर रहे हैं. And अभी हम कंपनी से के जाके काम कर सकते हैं, हमारा टैलेंट है. हम अभी कर्नाटका, हैदराबाद एंड आंध्र प्रदेश में ज़्यादा कंपनी से एक्सेस दे रहे हैं. फॉर एग्जाम्पल ये कम्युनिटी के लोग एंड दलित कम्युनिटी के फॉर एग्जाम्पल रैपो नहीं कर सकता है. सो तुम एग्जाम्पल दलित मालूम हो सकता है तो हमको वो थोड़ा दूर दे सकता है, तो कम्युनिकेशन अच्छा नहीं मिल सकता है. So disability separate, trans separate, Dalit separate, ये कंपनी क्यों सेपरेट देख रही है, ये ज़्यादा हम फेस कर सकते हैं. कम्युनिटी से के बाहर आ रहे हैं वहाँ से.
That we should work on?
Yeah. I'll talk about the major 2-3 challenges that are there. Otherwise, <laughs> there are hundreds of them. But one of the things is, first thing is safety, right? When a person is out of their house, so if you tell me today I'm doing a free English, computer, whatever best skill kind of course in Bangalore, and say find me 10 trans people, I will not be able to find you. Because you have to imagine what are they doing today. If they're out, they are probably doing some daily wage work which they have to work to earn their basic survival, right? So unless you give them a place to stay, food to eat, skilling has been impossible for us. So the recent skilling has been happening because Government of India has provided around 18 shelter homes across India now. So some of the skillings have started through those initiatives, but otherwise the skilling was very difficult 5 years back when I started. Another aspect of skilling has been the output, right? So when we were trying to counsel a few people, we realized somebody wanted to become a photographer, somebody wanted to become a graphic designer, but all we said was, no, no, go do the skilling because this is what will land you to a corporate job, right? So admin, communication skills, Excel skills, and not everybody is interested in those. So now we have to skill, like looking at what the output will be. I cannot skill anybody in graphic design or even tailoring, right? Because I don't know where they'll work after. If there's no inclusion around, then again have to go back to whatever they were doing before. So that's the two major challenges, apart from, of course, like mental health and documentation not being there. They've left their houses, they don't have their 10th, 12th certificates, or they're in different name and companies don't, there's so many skilling agencies. We don't have to form another trans skilling wing altogether, but we had to do that because a lot of the skilling organizations as well didn't understand the need of the community.
They already covered a lot of things, but majorly My observations are, the first one is acceptance from the family and the society. Those are major challenges facing LGBTIQA individuals. Then, as Shaman said, ki there is a lot, lot of lacuna in the documentation. It's like an entitlement. Being a biological men, then become a gender-wise and sexuality-wise become a transgender ya trans men ya trans women. So there is a differentiate between the documentations also and the visibility also. So lot of time if my beneficiary came to me, I want to become a entrepreneur, I want to become a photographer, I want to become a florist, something. So there is a lacuna between the documentation process always they face. And also dignity and safe environment. So those are barriers and those are challenges LGBTIQA members facing every day and every minute. So that's it. Thank you.
Thank you. You also highlighted on improving the caregivers. Can you explain what does it mean? I
Meanwhile, you continue that. Do you have any idea कि जो United Way Hyderabad के जो है, is it okay to, is it same with Bangalore as well or you need?
Event संपलेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत.
थकलो.
खूप थकलो, झोप नाही झाली आहे.
आणि बँगलोरमध्ये खूप ह्युमिड वातावरण आहे, त्याच्यामुळे घाम घाम नुसतं होतंय आणि कधी एकदा रूमवरती जाऊ आणि आराम करू असं झालंय आम्हाला.
आम्ही पोहोचलेलो आहोत आता आमच्या हॉटेलवरती. बघा पसारा, जाताना सगळं तसंच टाकलं होतं. आता जरासं आवरून फ्रेश होईल आम्ही. दुपारी येऊन झोपलो होतो आणि 6-6:30 वाजले उठायला. मग फ्रेश झालेलो आहोत आणि आता रेडी होऊन आम्ही निघालो आहे.
दोन.
रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची गाडी चाललेली आहे साईडनी.
With the police security.
Security पण पाहू शकता मागे.
Bangalore airport baggage check इनसाठी आलेलो आहोत. आम्ही आलेलो आहोत बँगलोर एअरपोर्टवरती आणि सिक्युरिटी चेक इन वगैरे सगळं झालेलं आहे. जिकडे जाणार आहे तुम्हालाही घेऊन जाऊ, चला आमच्यासोबत. बोर्डिंग गेट जवळ येऊन बसलेलो आहोत. बोर्डिंग चालू झालेली आहे आणि लाईन आहे, त्यामुळे थांबलो आम्ही. बोर्डिंग झालेलं आहे आणि आम्ही आता प्लेनमध्ये बसलेलो आहोत. खेळणी घेत आहे आम्ही. टॉय बघत तर होतो, पण त्याची प्राइस ऐकून मग म्हटलं जाऊ देत, नको घ्यायला. 1500 त्यांनी सांगितले. म्हटलं बाहेरून घेतलेलं उलट परवडेल, म्हणून नाही घेतला. आता आलेलो आहोत बाहेर एअरपोर्टच्या. हॅलो निहाल.
नाही बसणार राणी.
निहाल आम्हाला घ्यायला आलेला आहे इथे एअरपोर्टच्या बाहेर.
पोटावर घे.
रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि आता आम्ही पोचलेलो आहोत घरी. तर काल निघालो होतो आणि आज परत रिटर्न आलो. एक दिवसाचाच इव्हेंट होता. तर तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys, good night.